जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. आज अठ्ठेचाळीसवा दिवस आहे आणि काल रात्री आपण साधारण फरीदाबाद येथे मुक्काम केलेला. तर इथून आता आपण निघतो आहोत दिल्लीसाठी. दिल्लीला आपण आज जवळच आहे, तर इथे आपण पहिला मुक्काम करू आणि india gate वगैरे लाल किल्ला जे जमेल आपण ते करू आणि तिथून मग आपण पानिपतसाठी निघू. तर चला, तर पॅकिंग ऑलरेडी झालेली आहे. हिरो नमस्कार, आपला अठ्ठेचाळीसवा दिवस आहे आणि सुरुवात झालेली आहे. आणि काल रात्री आपण हे हॉटेल क्राऊन रेसिडेन्सी इथे आपण मुक्काम केलेला. तर आता आपण निघतोय आणि आपला स्पीडोमीटर सेट झालं झिरो. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराजे यांच्या नामघोषामध्ये आपला अठ्ठेचाळीसव्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. डावीकडे फरीदाबाद स्टेशन आहे, उजवीकडे ओल्ड फरीदाबाद आहे, बदरपूर दिल्ली सरळ आहे. चला तर आपण सर्व्हिस रोडने मुद्दाम चाललो आहे, कारण पोटात काय गेलं नाही. सकाळी आपण नाश्ता तरी करतो, प्रॉपर काय भेटला पाहिजे. दिल्लीच्या दिल्लीच्या रस्त्यावर म्हशी बघा कशा फिरतात आहेत. Y Y Y Y Y Y. Faridabad railway station असं आहे, आपल्याला असं जायचं आहे सरळ. माझ्या सायकलचा स्पीड जास्त आहे काय? दिल्लीमध्ये सगळे मेट्रो जवळजवळ आहेत. आता एन एच पी सी चौक आला आहे, मग असे काय महाराजपूर वगैरे गेलं. आणि ह्या बघा, ह्या महाराणी चालल्या आहेत. ओय महाराणी, ओय महाराणी. बदरपूर डावीकडे, दिल्ली एकवीस दाखवलं आहे, नोएडा सव्वीस दाखवलं आहे. पुढे काय खायचा काहीच नाही, हॉटेलला काहीच नाही. काय रे बाबा दिल्ली आहे. हा बघ आपला दिल्लीचा टोल आहे, फास्टॅग असणार, तो आला पण नाही. काय रे बाबा टोल आहे, खूप खतरनाक आहे पोल्युशन प्रमाणाच्या बाहेर दिल्लीला. सरळ दिल्ली, उजवीकडे मारवली. जेवढं होईल जास्त जास्त आपण इथून निघू. मुंबईपेक्षा वाईट परिस्थिती आहे दिल्लीची. ब्रिजवर चढलो आहे, ब्रिज का संपायचं नाव नाही. खालून पण जाण्यात काय अर्थ नाही, खायचे आयटम पाहिजे तसं का भेटत नाही. वाजली आहेत आता, आपण सरिता विहारकडे आहे. एक दुकान भेटलं, इकडे खातोय, गरम करून घेतोय पकोडा आणि फ्रेंच फ्राईज. ते साधारणतः पंधरा अजून किलोमीटर आहे india gate.
सकाळचा नाश्ता, दुपारचा लंच हेच आहे. तर चला, खूप मुश्किलने भेटलं आहे, तर खाऊया आणि पुढे निघूया. एका ठिकाणी खाणं भेटलेलं, तर हे आपण आता पार्सल घेतोय. आपल्या याच्यावरती आपला आठवडा तर जाईल. शेंगदाणा आयटम्स वगैरे काय ना काय, चिकी चिकीवाला आयटम, नावं वेगवेगळी आहेत तिकडे, पण तीळ, गूळ आणि शेंगदाणा तो आयटम आहे. तर इथून आपल्याला डावीकडे जायचं आहे इंडिया गेटसाठी. तर तिथं मुक्काम करू. आपला डिस्टन्स खूपच कमी झाला. आता बघा पावणे तीन झाले. प्रत्येक राज्यात आल्यावरती ना गल्ली गल्ली फिरणं हे आपलं काय का परम कर्तव्यच झालं आहे. तर खैर गल्ली गल्ली फिरून आता india gate साधारणतः नऊ किलोमीटर अंतरावरती आलेलं आहे. त्या अगोदर कुठे रूम बघू, तिकडे सगळे सायकल लावू, कारण एवढं ट्रॅफिक असा प्रमाण जेव्हा तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आणि जास्त मला दाखवायला पण भेटलं नाही, कारण एवढा मूड ऑफ झालेला ना पूर्ण. मग मुंबई परवडली पण दिल्ली नको. तर खैर आता तुम्ही बघू शकतात इकडे एच आरच्या प्लेट कमी आहेत आणि दिल्ली जास्त आहे, कारण प्रॉपर दिल्लीमध्ये आहे. सिटी ऑफ दिल्ली, दिल वालों का शहर, बोलने की बात, बाकी कुछ नहीं है, सब बोलने की बात ही है. सब जितने भी कहावतें है ना ऐसी ही होती है. खैर आता सरळ सरळ रूट दाखवलं आहे. समोर आपण बोर्ड बघू शकतो, चिराग दिल्ली डावीकडे, india gate उजवीकडे. तर आपल्याकरता उजवीकडे जायचं आहे. हे ट्रॅफिकवर ट्रॅफिक, ट्रॅफिकवर ट्रॅफिक रूट आहे. हालत बघ आहे. त्या रूटने मी गेलो ना सायकलच्या, माझी सायकल जाणार नाही, एवढी झाडं खालती आलेली आहे. हे बघा बाईकवाला घुसला तिकडे. वा रे मेरे दिल्ली, दिलवालो के दिल्ली.
दिल्लीच्या ट्रेन आहेत, दिल्लीचे ब्रिजेस आहेत, दिल्लीचा ट्रॅफिक आहे आणि हा मुंबईचा मी आहे. मुंबईसारख्या जरा बस वाटतात थोड्याफार, पण नाही. पुण्यात पण अशा पाहिल्या आहेत थोड्याफार, नाशिकमध्ये पण. रिटर्न आहे सुप्रीम कोर्ट सरळ गेलोच, आपला काय संबंध नाही सुप्रीम कोर्टामध्ये. खैर उल मनाईल, ॲक्च्युली खैर उल मनाजिल मस्जिद आहे. एंट्री नाही इकडे झालं, बंद दिसतात ते. आपल्याला मस्जिदशी काय लेणं देणं नाही. आपण ऐतिहासिक वास्तू आणि ते जुना वाटलं म्हणून आपण ते तुम्हाला शो करायचा प्रयत्न केला. india gate सीधा, सुप्रीम कोर्ट सीधा, सब सीधा. पुढे जाऊन आपल्याला मग लेफ्ट घ्यायचं. लहानपणापासून बघायचो पुस्तकात, फोटोज, व्हिडिओज, इन्स्टा, फेसबुक वगैरे वगैरे. प्रत्यक्ष आपल्या डोळ्याने पाहणार. ऑलरेडी लांबून एक झलक भेटली आहे. कोर्ट डावीकडे येईल, तर आपल्याला राईट मारायचं आहे इंडिया गेटसाठी. हे सगळ्या चोरांचं राष्ट्रपती भवन, केंद्रीय सचिवालय, सगळे चोर इकडेच बसतात. ते देशाला लुटून बसलेले आहेत. फक्त आज महाराष्ट्र आणि देशाचा पूर्ण सर्वसामान्य नागरिकांची पूर्ण वाटोळं लावून टाकलेलं आहे. हे सर्व दिल्लीमध्ये बसतात आणि दिल्लीमधून सगळे घोटाळे यांचे सुरू होतात. पण india gate आलेलो, पण इकडचे वॉचमॅन आहेत, गार्ड आपल्याला या जायला देत नाहीत आणि छत्रपती शिवाजी महाराज जायला देत नाही, आपण कसं जाणार? तर आपण बाहेरूनच बघूया आणि तिथून आपण निघूया. निघालेलो आहोत. तिथून साधारणतः आपल्याला पानिपत एकशे एक किलोमीटर आहे. तर जरा ट्रॅफिकमधून पहिलं निघूया, तिथून मग आपण मुक्कामाचा बघूया, मग आपण उद्याच्या आसपास परवा मे बी पानिपत पोचू. मुंबईची ट्रॅफिक चिरणारा मी. हे Delhi, M P, U P, Rajasthan, Haryana, Panipat कोणी असो, आपल्याला काय फरक पडत नाही. आपले कट भारी, आपला बॅलन्स भारी, आपलं चायला सगळंच भारी. सायकलचं काम करत होतं पण दिल्लीमध्ये का वाटत नाही. दिल्लीमध्ये दिल कोणाकडेच नाही आणि इकडे दिल्लीमध्ये थांबणं म्हणजे महामूर्खपणा आहे. तर आपण दिल्ली सोडू आणि हरियाणा साईडवर कुठे असेल ना आपण ते सायकलचं काम करून घेऊ. इथे फुल हे झालं आहे, वैताग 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 वैताग. आपल्याला लाल किल्ला पण करायचा होता, पण कसं आहे इकडे तासभर गेला, रूम लॉज शोधतोय, जाम लुटालूट जाम अति चाला. ह्याच्यापेक्षा अर्ध्यामध्ये आपल्याला मुंबईमध्ये रूम भेटतात. भले कसं आहे लोकल लोकांना भेटत नाही, तो गुरु कसं ऑल इंडियामध्येच आहे, पण काय नाटकं आहे ना ती काय कळत नाही. पैशाला एवढे हापापलेली आहेत लोक इकडे दिल्लीमध्ये. हे फक्त आपण सुप्रीम कोर्ट आहे. आता एका एवढं पर्यटन लाल किल्ला सरळ लाल किल्ल्याचा रूट मागे दिला आपल्याला. इकडून पुढून आहे ना बॅक साईड दिसणार लाल किल्ल्याची. आता रोड आहे म्हणून. लडाख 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 लडाख, हाँ ये हरियाणा के लिए इधर से लेफ्ट है ना? Yes thank you. Ayodhya सब हो गया पूरा रूट, अभी उमलिंगला जाना है, लद्दाख का टॉप. असे काही काही लोक असतात, बाकी लोकांना काय काहीच नाही. लाल किल्ला डावीकडे, पण आपल्या जाण्यात का अर्थ नाही, लेट झालाय आणि आपल्याला थांबायची इच्छा नाही आहे, तर चला तर सरळच निघायचं आपल्याला पानिपतसाठी. महाराजांना आपल्याला लाल किल्ला दाखवायचा होता, ते दाखवत होता महाराज. ही मागची बाजू आहे लाल किल्ल्याची. जे पण आहे आपल्याला थोडं इच्छा नाही, तरी पण राजाने आपल्याला इच्छा पूर्ण केली, ते महत्त्वाचं आहे. त्यापेक्षा नाही ना ते बेस्ट आहे, आपल्याला नाही फरक पडत आहे. कारण कसं आज आपण एवढे हजार रुपये खर्च करतोय की राजांची जी सायकल आहे, म्हणजे आपला प्रवास आहे, त्या सायकलला कुठे पण त्रास होता कामा नये, त्या हिशोबाने आपण सुरक्षितच्या हिशोबाने आपण प्रयत्न करतो. तर हे लोक असे करत असतील तर अर्थ नाही ना त्याला, त्या न गेलेलं परवडलं. चांदणी चौक सगळ्यांनी खूप ऐकली असेल ना, तर हे दिल्लीचं चांदणी चौक इथून डावीकडे आहे आणि इथूनच परत आपल्याला जायला लाल किल्ल्याला रस्ता आहे. दिल्लीमध्ये पोल्युशन आहे ना, अशा गाड्या बघा पाण्याचे फिरतात, या धूळ आहेत ना रस्त्याची दाबली जावी, पण जास्तच प्रमाणात झाडं लावावी, पोल्युशन कंट्रोल करावं, पी you see proper असावी, याकडे कोण लक्ष द्यायला मागत नाही. धन्य आहे दिल्ली सरकार. दिल्लीला मला कचोऱ्या वगैरे असं भेटेल, बहुत कचोरी, खस्ता कचोरी, मोठा चावल वगैरे काय ना काय, राजमा चावल.
ही आलू कचोरी आहे. बघा, अखेर आपल्याला बोर्ड दिसलाय, निरंकारी चौक घोराडी. आपल्याला इम्पॉर्टंट आहे, दुसरा इम्पॉर्टंट, रोहिणी पण इम्पॉर्टंट आहे. चौथं बघा, चार पाचवं पानिपत एटी फोर, चंदीगड दोनशे बेचाळीस. चला एकदम सरळ. आता हॉटेल मिड टाउन इथे आपण रूम घेतोय. तर सायकल आता आतमध्ये काय ठेवणार आहे. त्यामुळे आपण जेवढ्या रूम बघतो ना ते सगळं सेफ्टीच्या हिशोबानेच बघतो, कारण महाराजांना आणि आपल्या सायकलला काही होता कामा नये. ते शटर ओपन केलं आणि इथे महाराजांना ठेवलं आपण. आठ पंचावन्न झालेत आणि आपण ही रूम घेतली आहे. त्या मित्राने आपल्याला बेस्ट रेट करून दिला, सायकल पण प्रॉपर लावून दिली. तर बघू शकतात ते ही रूम आहे. तर आता फ्रेश होऊया. त्याने सांगितलं की तुम्हाला आलू पराठा म्हणजे मला काय पाहिजे, मी बोललो आलू पराठा पाहिजे. मी बोललो ठीक आहे, मी ऑर्डर करतो. तर दहा पंधरा मिनटात येईल, मग फ्रेश होऊया. चला तर.